मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. असे असतानाच आता कोल्हापूरच्या कागलमध्ये मोठा राजकीय भूकंप झाला आहे. येथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठा आणि जबर धक्का बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कागलचे माजी आमदार संजय घाटगे हे ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकणार असून ते लवकरच भाजपात जाहीर प्रवेश करणार आहेत. विशेष बाब म्हणजे त्यांचा भाजप प्रवेशाचा मुहूर्तही ठरला असून ते उद्या म्हणजेच सतरा एप्रिल रोजी ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ते भाजपात प्रवेश करणार आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ते ठाकरेंची साथ सोडणार आहेत अशी चर्चा होती. लवकरच ते भाजपात जातील असेही भाकीत तेथील राजकीय जाणकार व्यक्त करत होते. आता हेच भाकीत खरे ठरणार असून ते फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करणार आहेत. माजी आमदार संजय घाटगे यांच्यासोबतच त्यांचे पुत्र अमरीश घाटगे हे देखील भाजपात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे पिता आणि पुत्र हे दोघेही ठाकरेंच्या पक्षाला सोडचिठ्ठी देणार असल्याचे कोल्हापुरात ठाकरेंना हा मोठा धक्का समजला जात आहे. संजय घाटगे यांनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांचा जोमाने प्रचार केला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार हसन मुश्रीफ यांच्यासाठी काम केले होते. चार महिन्यांच्या अंतराने झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत संजय घाटगे यांनी घेतलेल्या वेगवेगळ्या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. आता घाटगे यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.